राधानगरी तालुक्यात तीन मोठे जलाशय आणि पाच लघु तलाव आहेत. त्यापैकी धामोड इथल्या तुळशी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सततच्या पावसामुळं पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. त्या पार्श्वभूमीवर आज दुपारी अडीच वाजता जलाशयाच्या तीन वक्र दरवाजातून पाचशे क्युसेक इतका विसर्ग तुळशी नदीपात्रात सुरू करण्यात आलाय. त्यामुळं तुळशी नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
राधानगरी तालुक्यातील धामोडीतल्या तीन पूर्णांक सत्तेचाळीस टीएमसी क्षमतेच्या तुळशी जलाशयात दोन पूर्णांक सदुसष्ट टीएमसी पाणीसाठा झालाय. धरण सत्याहत्तर टक्के भरला असून धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. पाणी नियंत्रित ठेवण्यासाठी आज दुपारी अडीच वाजता धरणाच्या तीन वक्र दरवाजातून पाचशे क्युसेक विसर्ग तुळशी नदीत करण्यात आलाय. या पाण्याचं पूजन ग्रामपंचायत सदस्य एन जी नलवडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी स्थापत्य अभियंता भालचंद्र कापसे, उपसरपंच नेत्रांजली कोरे, मारुती तामकर, संदीप नलवडे, विश्वास गुरव, तुषार बोडके, पांडुरंग मगदूम, सुभाष पाटील, ईश्वरा पाटील, आदिनाथ देंगे उपस्थित होते. पावसाचं प्रमाण वाढल्यास तुळशी नदीवरील आरे, बीड, बाचणी, घुंगुरवाडी, कांचनवाडी बंधारे पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. धरणातून सुरू केलेला विसर्ग आणि पडणारा पाऊस यामुळं तुळशी नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होणार आहे. त्यामुळं प्रशासनानं नदी तीरावरील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. धरण क्षेत्रात गेल्या चोवीस तासामध्ये सत्तर मिलीमीटर पाऊस पडला असून आज अखेर एक हजार सातशे ब्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यापुढील पावसाचा अंदाज घेऊन सुरक्षिततेच्या दृष्टीनं विसर्ग केल्याचं शाखा अभियंता अंजनी कारेकर यांनी सांगितलं.